लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच्या सर्व पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदान झाल्यानंतर काल अनेक वृत्तवाहिनींनी एक्झिट पोल सादर केलेत. देशात भाजपला स्पष्ट बहुमत मिळेल, मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच बोलबाला राहील आणि महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळतील असा अंदाज समोर आलाय. तर सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी होतील असं एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलंय. यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी अप्रत्यक्षरित्या काँग्रेसवर निशाणा साधलाय. कोणता अपक्ष जिंकतोय, का जिंकतोय ते आम्हाला माहीत आहे. आम्ही काय गोट्या खेळत नाही असं संजय राऊतांनी म्हटलंय. राऊत यांच्या या आरोपाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उत्तर दिलंय. ते म्हणाले की इथे कुणीच गोट्या खेळायला आलेलं नाही, सर्वजण राजकारण करतात. त्यामुळे संजय राऊत यांच्या वक्तव्यावर मी प्रतिक्रिया देणार नाही.